नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मैदान होते ओपनचं मैदान, जंगी मैदान. या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठलांचा तेजा पण आज दाखल चालता. गट क्रमांक नऊमध्ये पळाला आणि तेजा आणि कनईकरांचा रायबा आणि तेजा मित्रांनो, ही जोडी मित्रांनो आज पळाली. नक्की गटपास झाली का ही सर्वांना आतुरता असते, तर तीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
पुढे जरा नांगरले त्यात थोडं फनपाळे असेल तर असं आयोजकांना विनंती आहे.
आणि आज मित्रांनो स्वतः म्हणजे विठ्ठलानाच ड्रायव्हर आज तर तुम्हाला माहितीच आपल्या तेजाच्या गाडी, त्यामुळे टॉप ड्रायव्हर म्हणायला गेलं तर आपल्या विठ्ठलाना ही ड्रायव्हिंग असतं.
गाड्या सुटल्या, नऊ सुटला.
आणि आज गाडी मित्रांनो रायबा आणि तेजाची गाडी गाडी गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. दोन्ही पण त्यांचं खूप खूप अभिनंदन, कारण की आज तुम्हाला माहिती आहे काल पण म्हणलेलं की विठ्ठलाना म्हणलेलं एका मुलाखतमध्ये चार पाच दिवस झालं की आपल्या तेजाला लागलेलं पाठीमागच्या पायाला तुम्हाला माहिती आहे.
अतिशय सुंदर. आणि गाडी क्रमांक नऊचा निकाल. गाडी क्रमांक नऊचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी श्रीखंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय शेठ जाधव कलेढोण बोत या गाडीचा एक नंबर आला.
आणि चार पाच दिवसांनी आपल्याला तेजा दिसणार आहे मैदानामध्ये. आणि ते आज मित्रांनो मैदानामध्ये तेजा दिसला आणि तेजा आणि रायबा ही टॉप जोडी मित्रांनो आज चांगल्या गाडीला टॉपचं स्पीड आज या गाडीला लागलं आणि गाडी मित्रांनो गटपासून गाडी
विजेता बैलगाडी मालकाचा, त्यावर बसणारे विठ्ठल नानांचा हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली.
सेमीसाठी पात्र झाली.
अजय शेठ जाधव कोरेडोन विठ्ठल नाना बोतकरांचा तेजा पळाला आणि त्याच्या जोडीला उजवीला पळाला आप्पा ग्रुप केनाईकरांचा रायबा.
दोन्ही पण त्यांचं खूप खूप अभिनंदन, कारण की आज नक्कीच मित्रांनो तेजा तुम्हाला माहितीच लांब त्याच्यामुळे आपला मैदान नव्हता चार पाच दिवस, पण आज मैदानामध्ये बलवडी या मैदानामध्ये दाखल झाला.
रायबा आणि तेजाची सुंदर अशी गाडी पळवली विठ्ठल आणि गाडी सेमीला पात्र.
आणि आज गाडी मित्रांनो गट क्रमांक नऊमध्ये पळाली आणि गाडी मित्रांनो दोनच होत्या गाड्या, ती पण गाडी वाटते एक गाडी होती ती पण फॉल झाली वाटते आणि एकटीच गाडी पळत होती रायबा आणि तेजा बाईची गाडी. आणि टॉपचं ड्रायव्हिंग म्हणलं की विठ्ठलाना बोतकरी ड्रायव्हिंग मित्रांनो गाडी बसलेली आणि टॉपचं ड्रायव्हिंग आज विठ्ठलानं लावलं आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली. दोन्ही पण त्यांचं खूप खूप अभिनंदन. आज नक्कीच आपल्या तेजानी काहीतरी करून दाखवायला पाहिजे आणि नक्कीच आज काहीतरी करून दाखवेल. आज मित्रांनो चांगली गाडी पळाली गटाला आणि नऊमध्ये पळाली मित्रांनो. बघू आज नक्कीच गाडी काय करते ती. दोन्ही पण नंदींचं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन, कारण की आज गाडी सेमीसाठी पात्र झाली. तर आजचा मित्रांनो एवढाच व्हिडिओ होता की आपला विठ्ठलाचा तेजा आणि गटपास झालेला आहे, गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर चला मित्रांनो, धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.